नमस्कार. आज आषाढ शुक्ल त्रयोदशी शके एकोणीसशे छत्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनचं यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष, नऊ ऑगस्टला स्पर्धेचं आयोजन. जिल्हा न्यायालयात कच्च्या कैद्याचा एका पोलिसावर हल्ला आणि गौरी गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांकरता राज्य परिवहन महामंडळाच्या जादा गाड्या. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून ही मॅरेथॉन स्पर्धा येत्या नऊ ऑगस्टला होणार आहे. महापौरांच्या दालनात झालेल्या सर्वपक्षीय गटनेत्यांच्या बैठकीत महापौरांनी ही घोषणा केली. ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनचं यंदाचं हे पंचवीसावं वर्ष असल्यानं यंदा प्रथमच स्पर्धकांना रनर चिप्स उपलब्ध करून दिले जाणार असल्याचं महापौर हरिश्चंद्र पाटील यांनी सांगितलं. यावर्षी स्पर्धेत जास्तीत जास्त स्पर्धक सहभागी व्हावे आणि ही स्पर्धा आगळी वेगळी व्हावी यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. ठाणे जिल्हा न्यायालयात एका कॉन्स्टेबलला शिवीगाळ करत एका कच्च्या कैद्यानं आणि त्याच्या आईनं मारहाण करण्याची घटना घडली आहे. जिल्हा न्यायालयातील व्ही के शेवाळे यांच्या दालनासमोर काल दुपारच्या सुमारास कच्चा कैदी असलेल्या इस्ताम शेखला त्याची आई झकीरा सिगारेट देत होती, तेव्हा कॉन्स्टेबल भावेश मेहर यांनी त्याला आक्षेप घेतला. ठाणे कारागृहातून जिल्हा न्यायालयात न्यायालयासमोर हजर करण्यासाठी आणलेल्या कैद्यांसाठी असलेल्या संरक्षणाच्या पथकात भावेश मेहर होते. मेहर यांनी आक्षेप घेतल्यामुळं इस्ताम आणि त्याची आई झकीरा संतप्त झाली आणि त्यांनी अर्वाच्य भाषेत भावेश मेहर यांना शिवीगाळ केली. इस्तामनं भावेश यांच्यावर पाण्याची भरलेली बाटलीही फेकली. पोलिसांनी शांततेचा भंग आणि शासकीय कामात अडथळा आणल्याचे गुन्हे या दोघांविरोधात दाखल केले आहेत.
भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरण योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी धर्मराज्य पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी आयुक्त असीम गुप्ता यांच्याकडे केली आहे. भटक्या कुत्र्यांना नियंत्रित ठेवण्यासाठी करण्यात आलेल्या निर्बीजीकरण योजनेत साडेपाच कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची धक्कादायक बाब स्थायी समितीच्या बैठकीत उघड झाली आहे. मुंब्र्यातील शाहिद खान या मुलावर नुकताच भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केला होता. ठाण्यातही एका मुलीवर असाच हल्ला झाला होता. रात्री अपरात्री भटके कुत्रे लोकांवर हल्ले करत असून या भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी आखण्यात आलेल्या योजनेत पाच कोटी सदतीस लाखांचा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालं होतं. ठाणे आणि नवी मुंबईमधील एकाच कामाचे दर वेगवेगळे होते. ठाण्यामध्ये एका निर्बीजीकरणासाठी एक हजार दोनशे पन्नास रुपये तर मुंबई आणि नवी मुंबईत सहाशे रुपये आकारले जात होते. असं असतानाही निर्बीजीकरण केलेल्या काही कुत्र्यांना पिल्ले झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. यामुळे निर्बीजीकरण योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी नितीन देशपांडे यांनी केली आहे. मुलुंडमध्ये आज हिरामुंगी रुग्णालयाजवळ एका सेंट्रो गाडीनं अचानक पेट घेण्याची घटना घडली. यामध्ये या गाडीचा चालकही भाजला आहे. सकाळी साधारण अकराच्या सुमारास ही सेंट्रो गाडी वालजी लड्ढा रस्त्यावरून जात असताना हिरामुंगी रुग्णालयाजवळ अचानक तिनं पेट घेतला. गाडीनं पेट घेण्याआधी चालकाला तीव्र झटका बसला आणि त्याचा शर्ट जळू लागला. म्हणून त्यानं गाडी थांबवली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत हा हा म्हणता गाडीनं पेट घेतला होता. ही घटना मुलुंडमधील मोनिक पलानी यांनी पाहिली आणि त्यांनी अग्निशमन दलाला पाचारण करण्याचा प्रयत्न केला, पण तब्बल दहा मिनिटांनी अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. ठाणे वार्ताच्या प्रेक्षकांना मोनिक पलानी यांनी टिपलेल्या आगीची ही काही क्षणचित्र.
ती पण आहे आणि लगती आणि लगती का तू पाणी में.
भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून राज्यसभेवर निवडून गेलेले रामदास आठवले आता बाबासाहेबांनाही विसरले आहेत, अशी टीका रिपब्लिकन पक्ष एकतावादीनं केली आहे. खासदार रामदास आठवले आणि राखी सावंत यांनी बाबासाहेबांचे छायाचित्र असलेला केक कापल्याच्या प्रकारावरून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. या संदर्भात रिपब्लिकन पक्ष एकतावादीनं ही टीका केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमची अस्मिता असून त्यांचा अवमान सहन केला जाणार नाही. मग असा अवमान करणारा आंबेडकरी विचारधारेवर राजकारण करणारा असला तरी अशी कृती सहन केली जाणार नाही, असा इशारा रिपब्लिकन पक्ष एकतावादी गटातर्फे देण्यात आलाय. भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून रामदास आठवले खासदार झाल्यामुळं ते संघाच्या मानसिकतेतून वावरत असल्याची टीका रिपब्लिकन पक्ष एकतावादीचे प्रदेश युवक अध्यक्ष भैयासाहेब इंदिसे यांनी केली आहे. ठाण्यामध्ये काल हिंदू मुस्लिम रिक्षा चालकांनी आषाढी एकादशी आणि इफ्तारी एकत्र साजरी केली. ठाणे रेल्वे स्थानकातील सॅटिसच्या खाली एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मुस्लिम रिक्षा चालकांनी रमजान इफ्तारी तर हिंदू रिक्षा चालकांनी आषाढी एकादशीचा उपवास काल एकत्रितपणे सोडला. केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्पात ठाण्यातील रेल्वे प्रवाशांना अडीअडचणी दूर करण्यासाठी कोणतंही पाऊल उचलण्यात न आल्याबद्दल खासदार राजन विचारे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आशिया खंडामध्ये ठाणे मुंबई अशी पहिली रेल्वे सेवा सुरू झाली होती, त्यामुळं ठाणे रेल्वे स्थानकाला ऐतिहासिक महत्त्व आहे. ठाणे रेल्वे स्थानकाला जागतिक दर्जाचं स्थानक बनवण्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. तीन वर्षापूर्वी तत्कालीन रेल्वे मंत्र्यांनी ठाणे रेल्वे स्थानकाला जागतिक दर्जाचं स्थानक बनवण्याचं आश्वासन दिलं होतं, पण या अर्थसंकल्पात यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. इतकंच नाही तर प्रवाशांना सोयीसुविधा मिळण्यासाठी काहीच करण्यात आलेलं नसून या अर्थसंकल्पात ठाणे रेल्वे स्थानकाकडे दुर्लक्ष झाल्याची टीका राजन विचारे यांनी केली आहे. ठाण्यातील मनोरुग्णालयाच्या जागेवर विस्तारित स्थानक उभारण्याबाबतही या अर्थसंकल्पात कोणताच उल्लेख करण्यात आलेला नाही. मात्र रेल्वे स्थानकाची स्वच्छता, स्वच्छतागृह आणि प्रवाशांसाठी सुरक्षितता यांना अर्थसंकल्पात महत्त्व देण्यात आल्याचं खासदार राजन विचारे यांनी म्हटलंय.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गुन्हे अन्वेषण शाखेनं डोंबिवलीतून कोणत्याही परवानगीविना राहणाऱ्या चार बांगलादेशींना अटक केली आहे. डोंबिवलीतील मानपाडा येथील गोळवली गावात अंकुश पाटील यांची जरीमरी चाळीत हे दोघे राहत होते. अली हुसेन अली, सुमय्या शेख, जहानराग बेगम शेख, मोयना मनसूर हे मूळचे बांगलादेशमधील रहिवासी होते. यांच्याकडे भारतात येण्याचा कोणताही अधिकृत परवाना अथवा पारपत्र नव्हतं. अंकुश पाटील यांच्या चाळीत बेकायदेशीरपणे वास्तव्य करून हे चौघं राहत होते. यापैकी अली हुसेन अली याला बॉम्ब उडवण्याच्या आरोपाखाली शिक्षा झाली होती आणि तो बांगलादेशमधील कारागृहात चार महिने होता. काही महिन्यांपूर्वी त्याची जामिनावर सुटका झाली होती. मुंबईमध्ये येऊन त्यानं वेश्या व्यवसाय सुरू केला होता. एखाद्या बॉम्बस्फोट प्रकरणात त्याचा सहभाग नाही ना याची पोलीस चौकशी करत आहेत. गौरी गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या श्री गणेश भक्तांकरता राज्य परिवहन महामंडळाकडून जादा गाड्या सोडल्या जाणार आहेत. श्री गणेश चतुर्थी एकोणतीस ऑगस्टला आहे. राज्य परिवहन महामंडळातर्फे तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या दरम्यान या जादा गाड्या सोडल्या जाणार आहेत. या जादा गाड्यांसाठी तेवीस जुलैपासून आरक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. परतीसाठीही चार सप्टेंबर ते नऊ सप्टेंबर गाड्या जोड सोडल्या जाणार असून परतीसाठीही आरक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागाकडून ठाणे मध्यवर्ती बसस्थानक, बोरिवली, मुलुंड, भांडूप, विठ्ठलवाडी, भाईंदर आणि कल्याण इथून या जादा गाड्या सोडल्या जाणार आहेत.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं विद्याप्रसारक मंडळातर्फे एका पोस्टर डेमो मॉडेल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. विद्याप्रसारक मंडळाच्या तंत्रनिकेतनातर्फे येत्या बारा जुलै रोजी हे आयोजन करण्यात आलंय. विद्याप्रसारक मंडळाच्या तंत्रनिकेतनाच्या इलेक्ट्रॉनिक विभागातर्फे हे आयोजन करण्यात आलं असून यामध्ये तंत्रनिकेतनातील विद्यार्थी आपले प्रकल्प सादर करणार आहेत. तंत्रनिकेतनाच्या वतीनं सोळा आणि सतरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नेक्स्ट जनरेशन इलेक्ट्रॉनिक्स या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात येणार आहे. या परिषदेत येत्या दशकात इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानात होणाऱ्या बदलांचा वेध घेण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर तंत्रनिकेतनाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पोस्टर आणि मॉडेल्सचं प्रदर्शन आयोजित करण्यात आल्याची माहिती तंत्रनिकेतनाच्या इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटच्या प्रमुख कीर्ती आगाशे यांनी दिली. या प्रदर्शनातील उत्कृष्ट मॉडेल्स आणि पोस्टर्सचा समावेश दोन हजार पंधरामध्ये होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील प्रदर्शनात करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रदर्शनात विविध विद्याशाखांकरता लागणारे इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान, त्याची रचना, त्यात होणारे बदल मांडण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला असल्याचं आगाशे यांनी सांगितलं. ठाण्याचा बॅडमिंटनपटू अक्षय देवलकर याची स्कॉटलंड इथे होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी राज्यातून निवड झालेला अक्षय हा एकमेव खेळाडू आहे. एकवीस जुलै ते चार ऑगस्ट या कालावधीत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या सय्यद मोदी बॅडमिंटन प्रशिक्षण योजनेत गेली सोळा वर्ष अक्षय देवलकर प्रशिक्षण घेत आहे. या राष्ट्रकुल स्पर्धेत मलेशिया, सिंगापूर, इंग्लंड असे बलाढ्य संघ सहभागी होणार आहेत. अक्षय यापूर्वी थॉमस चषक स्पर्धा, सुदीरामन चषक स्पर्धा तसंच वर्ल्ड चॅम्पियन स्पर्धेत खेळला होता.